चार दिवस सासूचे, चार दिवस आता सुनेचे आलेले आहेत. आज सगळे तुमच्या घरात पण एखादी व्यक्ती वयस्कर झाल्यावर पोराच्या हातात देते ना धंदा, का नाही देत? त्याच्यावर काही जण म्हणतात बाहेरचे बाहेरचे, आता चाळीस वर्ष झाली तर बाहेरचे म्हणतात, राव काय आता म्हणायचं. पेढे काही आणले नाही, नुसतं तोंडीच सांगितलं नातू झाला नातू झाला, अरे पेढा दे पेढा दे. आम्ही जेवढं काही साहेबांच्या कारकिर्दीमध्ये साहेबांना भरभरून द्यायला पाहिजे तेवढं भरभरून दिलं. त्याच्यात तुम्ही पण कमी पडला नाही, मी पण कमी पडलो नाही. आता साधं एक म्हण आहे म्हणतात, चार दिवस सासूचे, चार दिवस आता सुनेचे आलेले आहेत. आणि आमची कांचन पण बाहेरची नाही, आमची कुलांचीच घरची म्हणजे घरची झालेली आहे. त्याच्यावर काही जण म्हणतात बाहेरचे बाहेरचे, आता चाळीस वर्ष झाली तर बाहेरचे म्हणतात, राव काय आता म्हणायचं. आता तुमच्या घरातल्या सुनेला तुम्ही बाहेरचे म्हणाल का रे? बघा आता तुम्हाला पटतंय का बघा बाबा, आपलं काय नाही. हे जे काही चाललेलं आहे, अरे निवडणुकीचं बोला ना, विकासाचं बोला ना, कुठं काही आम्ही कमी पडलो तर ते सांगा ना. भावनिक कशाला मुद्दा करताय? आज सगळे तुमच्या घरात पण एखादी व्यक्ती वयस्कर झाल्यावर पोराच्या हातात देते ना धंदा, का नाही देत? मग द्या ना आमच्या हातात. नाही नाही, मी खोटं नाही बोलत, मी खरंच सांगतोय. कारण काही जण भावनिक करतात. भावनिक मुद्दा नाहीये हा, तुमच्या पुढच्या पिढीच्या भवितव्याचा प्रश्न आहे. उद्याच्याला केंद्रामध्ये मोदी साहेब असतील आणि जर टाटांनी नाही ऐकलं, एक मोदी साहेबांचा फोन किंवा अमित भाईंचा फोन गेला की टाटा सरळ होईल. नाही नाही सर, सर देतो, सर देतो, सर देतो, जी सर, जी सर, असं असतं. सोनारांचे कान टोचायचे असतात, कुणाही कुणी का कान टोचलं की दुखतंय, लय दुखतंय. स्वराने हा हा तेच मी म्हणतोय, म्हणून तर घड्याळ आठव. तर त्याच्यामुळं नेहमी आपलं भाजपचं कमळ असायचं. आता ते वासुदेवरावांना पहिले दोन दिवस सांगत होतो, कमळ नाही घड्याळ घड्याळ घड्याळ. मी आता मशीनवर त्यांच्याकडनं गिरून घेणार आहे. आज तर बाबा लय खुश झालाय, नातवंड झालंय, पेढे काही आणले नाही, नुसतं तोंडीच सांगितलं नातू झाला नातू झाला, अरे पेढा दे पेढा दे. <laughs> तर अशा पद्धतीनं एकंदरीत हे सगळं चाललेलं आहे. माझं मी थोडंसं हलकं फुलकं राहावं म्हणून हे बोलतोय, परंतु मित्रांनो मी फार सिरियस आहे, राहुल पण फार सिरियस आहे. आपल्या दौंड तालुक्याने बाकीच्यांनी हवेलींनी हे आपलं कायमचं दुखणं दूर करायचं झालं तर केंद्रात ज्या विचाराचं सरकार आहे त्याच विचाराचं सरकार राज्यात आणावं लागेल, त्याच विचाराचा आमदार राज्यात आणावं लागेल, त्याच विचाराचा खासदार आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागेल. ह्या संदर्भामध्ये आपल्याला आपला फायदा उठवायचा आहे. मागं जे काही झालं झालं गेलं गंगेला मिळालं, किती उकिरडा उकरत बसला तरी त्याच्यातनं कचराच बाहेर निघणार आहे.
आपण शब्दाचे पक्के आहोत. त्याच्यामध्ये मागं वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या घटना घडल्यात, त्याचा मी पण साक्षीदार आहे. परंतु इथून पुढच्या काळामध्ये आपण एक समंजस भूमिका घेऊन भारताचा सर्वांगीण विकास, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, माझ्या दौंड तालुक्याचा सर्वांगीण विकास हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपण त्या ठिकाणी पुढे जाण्याचा निर्णय घेतलाय. त्याला कुठेही दृष्ट लागून देऊ नका.